नाही, प्रश्नच नाही. दोघांनी नाही म्हटल्यानंतर ती दरवाढ आत्ताच्या आता मागे घेतली पाहिजेत आणि मंत्र्यांनी तसे निर्देश दिले पाहिजेत, आदेश काढले पाहिजेत की दरवाढ मी आम्ही केलेली नाही, त्यांनी तर मान्यच केला आहे. म्हणजे त्यांनी सरकार म्हणून जर दरवाढ केली नसेल तर मग करतो कोण? कारण तिथे महामंडळ अध्यक्ष नाही किंवा अध्यक्ष असेल तर सरकारच्या परमिशन शिवाय ते करता येत नाही. हे स- म्हणून मला स्पष्ट आमची भूमिका आहे की आता ती मंत्र्यांनी नाही म्हटलंय, उपमुख्यमंत्री नाही म्हणतायत, त्यामुळं आता ही दरवाढ त्वरित मागे घेण्याचा आदेश काढावा आणि गरिबांच्या जी जीवनवाहिनी आहे, सामान्य माणसाची, मध्यमवर्गीय, गरीब, मजूर, कामगार या सगळ्यांना दिलासा द्यावा. नेमका या खात्याचं वाली कोण आणि खातं कोण चालवतं? उपमुख्यमंत्र्यांना माहीत नाही, मंत्र्यांना भाडेवाढ माहीत नाही, मग भाडेवाढ केली कोणी? आणि काय म्हणजे मला वाटतं की अं, ही सगळी खाती अधिकारी चालवतात.